नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्या समोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, 10 जूनला नुकतीच आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची पदभरती जाहीर झाली होती. नुकतीच 3 तारखेपर्यंत त्याची अंतिम मुदत होती. अनेक विद्यार्थ्यांनी त्यामध्ये फॉर्म सुद्धा भरलेला होता. आता जे कोणी विद्यार्थी आणखीन इच्छुक आहेत किंवा राहिलेले आहेत असे विद्यार्थी किंवा आणखीनही आपल्याला फॉर्म भरण्या इतपत आपल्याला उद्याची मुदत ही शेवटची होती हे आपल्याला माहीत होतं, परंतु जे विद्यार्थी अजून राहिले आहे किंवा ज्यांचं डॉक्युमेंट आणखीन सबमिट करणं, गोळा करणं काम चालू आहे, अशांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे तारीख पुढे वाढवली गेलेली आहे, ती बघूयात आपण. तत्पूर्वी जे विद्यार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत, सरळ सेवा असू द्यात किंवा महानगरपालिकेची कोणतीही पदभरती असू द्यात, त्या संदर्भामध्ये आपण एका बॅचचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बॅच जी तुमची परिपूर्ण अशी तयारी करून घेईल. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी, ज्यामध्ये महत्त्वपूर्ण असे असणारे विषय आणि त्याचं अध्यापन करणारी महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम. बघा, माफक दरामध्ये उपलब्ध आहे. दिलेली वैशिष्ट्ये वाचा आणि दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून सर्व माहितीची पूर्तता करा. अगदी त्याच स्वरूपातली आपण टेस्ट सिरीज सुद्धा आयोजित केलेली आहे आणि त्या संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीजही जॉईन करायचे त्यांनी दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. पहा मित्रांनो, नुकतेच आपण बघितलं 10/6/2025 ते साधारणतः 3/7/2025 पर्यंत कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची पदभरती जाहीर झाली, बरोबर. आणि यामध्ये असणारी पद, त्यांची असणारे पदमान, त्यानंतर वेतन श्रेणी असेल आणि पदसंख्या, बऱ्याच विद्यार्थ्यांनी तो फॉर्म भरलेला आहे. ज्यामध्ये आपण बघितलं त्याची अंतिम मुदत या संदर्भामध्ये दिली गेली होती साधारणतः 10 पासून ते 3/7/2000, म्हणजे उद्याचीच असणारी तारीख ही अंतिम होती. परंतु नुकतंच प्रशासनाने, कल्याण डोंबिवली प्रशासनाने एक प्रसिद्धी पत्रक म्हणूयात किंवा शुद्धी पत्रक आत्ताच प्रसिद्ध केलेलं आहे. 1/7/2025 रोजी अभिनव गोयल, आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांनी काय प्रसिद्धी पत्रक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आस्थापनातील गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा पदभरतीसाठी अंतिम मुदत आता 10/6/2025, साधारणतः 7 दिवसाने तारीख पुढे ढकलली आहे. म्हणजे जे कोणी विद्यार्थी आता फॉर्म भरण्याचे राहिलेले आहेत किंवा कुणाकडे समजा डॉक्युमेंटची पूर्तता अपुरी आहे, अशा विद्यार्थ्यांना संधी आहे ती डॉक्युमेंट्स गोळा करणं आणि लवकरात लवकर या 7 दिवसामध्ये परत फॉर्म भरणं. पहा, दिलेल्या माहितीप्रमाणे 7 पर्यंत, 3/7/2025 पर्यंत होती. आता साधारणतः ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा तसेच परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत कधीचे? आता ही 10/6 ही सुरुवातीची, एंडिंग म्हणजे साधारणतः 7 आणि पुढचे 10 ते 12 दिवस आपल्याला आणखीन अवधी मिळालेला आहे. जास्तीत जास्त जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याची पूर्णतः पदस्थापना कोणकोणत्या आहे, त्यांची वेतन श्रेणी कोणती आहे आणि क्वालिफिकेशन अर्हता कोणती अपेक्षित आहे त्या संदर्भामध्ये मागे मी व्हिडिओही बनवलेला आहे, त्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. ज्या कोणा विद्यार्थी त्या त्या अर्हता धारण केलेली आहे अशा विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी आहे. जर फॉर्म भरण्याचा राहिला असेल तर साहजिकच आणखीन जास्तीत जास्त विद्यार्थी फॉर्म भरतील. पहा, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हा चॅनल सबस्क्राईब जरूर करा. या चॅनलवरती तुम्हाला वेळच्या वेळी महत्त्वपूर्ण अशा अपडेट दिल्या जातील, ज्या पुढे तुम्हाला या स्पर्धा परीक्षा असेल किंवा शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी नक्कीच महत्त्वपूर्ण ठरतील. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक जरूर करा. चला थांबतोय, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास धन्यवाद.